All India Adivasi employees federation तालुका शाखा चामोर्शी आणि विविध आदिवासी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक मूलनिवासी तथा आदिवासी गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सावतेली समाज सभागृहातून निघालेल्या भव्य जनजागृती रॅलीने शहर गाजवले. कार्यक्रमाची सुरुवात तिरुमाल प्रशांत पोयाम, अध्यक्ष, All India Adivasi Employees Federation तालुका चामोर्शी यांच्या हस्ते आदिवासी समाजाच्या ध्वजाचे ध्वजारोहण झाले व त्यानंतर रॅली आणि समाज प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. मान्यवरांचा सहभाग उद्घाटक नगरसेविका तिरुमाय वंदनाताई गेडाम, अध्यक्ष विलास कुलसुंगे, सेवानिवृत्त उपव्यवस्थापक महावितरण, विशेष अतिथी नरोटे नायब तहसीलदार रवींद्र सुरपाम, उमेश कुमरे, तिरुमाल रेवानाथ कुसराम, मदन मडावी, अनिल झुरे, माणिकराव तुरे, तिरुमाल डॉक्टर कोडापे, रामचंद्र कोडापे, संध्या देवाजी तिम्मा. मार्गदर्शन रेवनाथ शेडमाके यांनी केले. तर आदिवासी समाजाला उद्देशून सांगितले की आपल्या रूढी परंपरा जपत असताना शिक्षण व आरोग्य या मूलभूत समस्या सोडवणे ही काळाची गरज आहे. या ठिकाणी सत्कार व सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले, ज्यातील समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांचा शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच अत्यंत गरीब होतकरू विद्यार्थी अमर परचाके याला शिक्षणासाठी 26,000चा धनादेश फेडरेशनतर्फे देण्यात आला. संचालन व आभार प्रास्ताविक प्रशांत पोयाम, संचालन राजकुमार कुडसुंगे व तिरुमाल जगदीश कडाम यांनी आभार, तर दिगंबर पेंदाम यांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग होता. त्यामुळे चामोर्शी शहरात ऐतिहासिक वातावरण निर्माण झाले.
आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीचा तालुका अध्यक्ष उमेश कुमरे. आदिवासी समाजाने समाजातील रूढी, परंपरा, संस्कृती, सभ्यता आजही कायम ठेवल्यामुळे आजही समाजाने वेगळेपणा टिकून ठेवले आहेत. समाजाने आदिवासी वेगळेपणा टिकून ठेवले असतानासुद्धा जिल्ह्यात आदिवासीचे प्रतिनिधित्वाचा किल्ला हा आदिवासीच्या हाती असताना समाजाच्या समस्या अजूनही कायम आहेत व ते खूप वेदनादायी आहेत. तरी आदिवासी समाजाच्या वेदना दूर करण्याकरिता लोकप्रतिनिधींनी विशेष प्रयत्न करावे. जय सेवा.